दान हा माझा पहिला कविता कविता संग्रह, ऐसे भाग्य बाहू हा दुसरा. माझ्या कविता आवडणारे भरपूर होते, पण दोन्ही संग्रह खपत नव्हते. रसिकांना कविता आवडतात, पण त्यांच्यापर्यंत पोचण्याचा मार्ग श्री सचिन जाधव यांनी शोधून शोधून दिला. झाले असे की मी जळगाव जामोद येथे श्री माझे मित्र श्री विष्णू पवार यांना कविता पाठवत असे. दोन वर्षापूर्वी आला श्रावण या कवितेचा अर्धा भाग श्री सचिन जाधव यांनी त्यांच्या मोबाईलवर पाहिला. तो श्री सचिन जाधवांनी त्यांच्या मोबाईलवर प्रसारित केला. पोळ्याचे दिवस होते. तो तात्काळ व्हायरल झाला आणि जवळजवळ एकशे पंच्याहत्तर व्ह्यूज त्याला त्यावेळेस मिळाले होते. ही गोष्ट ही गोष्ट पवार सरांनी मला कळविली. बस तिथूनच आपला यूट्यूबचा व्हिडिओचा प्रवास सुरू झाला. आपणा सर्वांचे बहुमूल्य मार्गदर्शन, योग्य सूचना यामुळे यूट्यूबवरचे व्हिडिओ दर्शक वाढतच गेले. मी कधीही लाईक करा, सबस्क्राईब करा अशी सूचना केली नाही, तरीसुद्धा लाईफ टाईम सदस्य संख्या सारखी वाढतच आहे. आजचा व्हिडिओ यासाठी की आज आपली सदस्य संख्या आज आपली सदस्य संख्या पूर्ण सतराशे होत आहे, एक कमी. पुनश्च श्री जाधव सरांची, श्री विष्णू पवार सरांची आणि आपणा सर्वांची आभार.